धुळ्यातून तेरा वर्षीय मुलगी बेपत्ता, पंधरा दिवस उलटूनही police प्रशासनाला गांभीर्य नाही, आईवडिलांची थेट आमदार अग्रवालांकडे तक्रार. आदिवासी आश्रमशाळेचं स्थलांतर थांबवून संस्थाचालक व मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल करा, जळोद ग्रामस्थांचा प्रकल्प कार्यालयावर मोर्चा. मुख्यमंत्री देवाभाऊंसाठी अधिकाधिक राख्या संकलित करा, आमदार अनुप अग्रवाल यांचं आवाहन. भाजपातर्फे रक्षाबंधन पर्वानिमित्त झाला कार्यक्रम. आणि police व परिवहन विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधनाचा सण साजरा. एस एम बियाणी लॉ कॉलेजचा अनोखा उपक्रम. dhule शहरातील जुने dhule भागातून तेरा वर्षीय खुशी रमेश सूर्यवंशी ही मुलगी गेल्या पंधरा दिवसांपासून बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईवडिलांनी dhule शहरातील आझादनगर police ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. मात्र पंधरा दिवस उलटूनही police प्रशासन कुठल्याही प्रकारची समाधानकारक उत्तरे देत नाही. वारंवार पोलिसांच्या विनवण्या करूनही आम्ही तपास करीत आहोत असं सांगून मुलीच्या आईवडिलांना हकलून लावतात. त्यामुळे मुलीच्या आईवडिलांनी अखेर शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी थेट dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेत आपली व्यथा त्यांच्यासमोर मांडली. आमदार अग्रवाल यांनी तेरा वर्षीय मुलीच्या आईवडिलांची तळमळ पाहता तात्काळ संबंधित police अधिकाऱ्याला फोन लावून एक तेरा वर्ष वयाची मुलगी बेपत्ता झाली आहे, याचं काही गांभीर्य आहे का असा जाब विचारत तात्काळ मुलीचा शोध घ्या अशा सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या. याविषयी मुलीचे वडील रमेश सूर्यवंशी यांनी अधिक माहिती दिली.
चला बोला.
मैं रमेश हल्के सूर्यवंशी अपने आमदार अनूप अग्रवाल भैया के पास आया और अपनी नम्र विनती करके सुनाया कि हमारी तेरह वर्ष की लड़की दस पंद्रह दिन से पंद्रह दिन हो गए गायब है, तो police हमारी कोई मदद नहीं कर रही।
क्या क्या हुआ है? हम बार बार उनकी तरफ
हम बार बार उनकी तरफ जा रहे हैं, कोई सुनवाई नहीं हुई हमारी। तो आज हम हमारे कुछ समाज के भाई मिले, उनने लेके आए वहाँ भैया अनूप अग्रवाल के यहाँ आमदार के पास, तो वहाँ सुनाया तो उनने बोला कि बराबर सुनेंगे, अब आगे की कार्रवाई क्या होगी।
आमदार तुम्हारी माँ तुम्हारी मांग क्या है? हमारी
हमारी विनंती ये है कि हमारी मुर्गी वो लड़की हमें मिलना चाहिए, कैसे भी हो।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आदिवासी आश्रमशाळेचे स्थलांतर थांबवून संस्थाचालक व मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी करीत जळोद ग्रामस्थांनी जागतिक आदिवासी दिनीच आदिवासी प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढला. शिरपूर तालुक्यातील जळोद येथे गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेच्या संस्थाचालकांनी मुख्याध्यापकांना हाताशी धरून पेसा अंतर्गत असलेली आश्रमशाळा नॉन पेसा करून शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. नॉन पेसा करून शिक्षकांची लाखो रुपये घेऊन नियुक्ती केली असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. तसेच शासनाला खोटी कागदपत्रे सादर करून ही आश्रमशाळा जळोद येथून स्थलांतरित करून भामपूर येथे असल्याचं शासनाला भासवलं असल्याचा देखील गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे संबंधित शाळेचं स्थलांतर थांबवून संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी या मोर्चातून जळोद ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात जळोद येथील ग्रामस्थ बाळू शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
आम्ही जवळ ग्रामस्थ हे सर्व गावकरी, सरपंच, उपसरपंच सर्व एकत्र मिळून आलेले आहेत. आमची फक्त मागणी एकच आहे की जे खोटे बनावट कागदपत्र आणि जे माझ्या गावाची आणि जी माझ्या तालुक्याची बदनामी झालेली आहे की तिथं लाईट, पाणी, रस्ता या तीन बेसेसवर जी आदिवासी आश्रमशाळा जी पेसामध्ये असून नॉन पेसामध्ये झालेली आहे, याच्या विरोधात आम्ही तक्रार पंधरा दिवसापर्यंत करून सुद्धा आम्हाला काही आतापर्यंत उत्तर मिळालं नाही. आणि तो जी आर जो एका दिवसामध्ये जर शाळेवरून जी आर मंत्रालयापर्यंत पोहोचू शकतो, तर आज कमीत कमी पंधरा दिवसपासून आम्ही निवेदन देऊन आमच्या कागदांना का महत्व देण्यात आलं नाही. आणि आज त्याचं औचित्य साधून आदिवासी दिवस म्हणून आणि आमच्या आदिवासींना आमच्यावर एवढं शासनाने चांगल्या योजना राबवून योजनांचा पुरा बट्टागोळ करून सर्व नियम धाब्यावर ठेवून ही जी योजना राबवली गेली आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून ती शाळा आम्हाला आहे. त्या शाळेमध्ये M B B S, M D, अक्षता सरपंच, राजकारणी सर्व लोक त्या शाळेतून निर्माण होऊन गेलेले आहेत. एवढं करत असताना आम्ही परत परत वेळेवर सचिवालयापासून मंत्रालयापासून सर्वांना निवेदन दिले, तरी आमची मागणी आतापर्यंत मागणी झाली नाही. जर सर्व निर्णय एका दिवसात होऊ शकता तर हे निर्णयावर का उशीर झाला हेच आमचं अधिकाऱ्यांना मागणी आहे.
काय संस्थेत
सुमिता पाटील संस्था ही आदिवासी आश्रमशाळा जळोद आणि त्या संस्थेचे संस्था चालक आहेत ते अंमळनेर मार्केट कमिटीचे सभापती आहेत.
काय
ते politics म्हणजे ते चुकीच्या गोष्टींचा वापर करून त्यांचा प्रचंड ठिकाणी भ्रष्टाचार असून त्यांच्यावर पूर्णपणे सखोल चौकशी करण्यात यावी.
काय तुम्ही आता
आंदोलनाची आमची एकच मागणी आहे, जे खोटे पुरावे दिलेत त्याचे आम्ही पुराव्यासहित कागद दिले आहेत आणि आमची विनंती आहे का आम्हाला लेखी स्वरूपात कागद पाहिजे, आमची शाळा स्थलांतर किती दिवसात तो जी आर तात्काळ रद्द झाला पाहिजे याच्यावर आमची मागणी आहे.
जे काही शाळा स्थलांतरित करण्यात आल्याचं आपण म्हणतो झाले.
शाळा आजही त्याच ठिकाणी आहे, फक्त ती कागदोपत्री स्थलांतर झालेली आहे. तर कागदोपत्री स्थलांतराचा हेतू काय हे शेवट ते संस्था चालकच सांगू शकता किंवा अधिकारी सांगू शकता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पक्षातर्फे राज्यभरात रक्षाबंधन पर्वाचा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत लाडक्या बहिणींसाठी विविध योजना राबवून त्यांचं जीवन सुखकर करणारे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्यासाठी पक्षाचे महिला पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन अधिकाधिक राख्या संकलित कराव्यात. या सर्व राख्या त्यांचे लाडके भाऊ देवाभाऊंपर्यंत पोचविण्यात येतील, असं आवाहन शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केलं आहे. दरम्यान या कार्यक्रमात उपस्थित महिला भगिनींनी आमदार अग्रवाल, गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना राख्या बांधून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. dhule शहरातील मालेगाव रोडवरील आमदार अनुप अग्रवाल यांच्या जनसंपर्क कार्यालयात भाजपा व महिला आघाडीतर्फे रक्षाबंधन पर्वाचा कार्यक्रम झाला. त्यात आमदार अग्रवाल बोलत होते. भाजपा प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ पदाधिकारी विजय पाच्छापूरकर, भीमसिंह राजपूत, महादेव परदेशी, भिकन वराडे, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा तथा रक्षाबंधन पर्वाच्या प्रदेश संयोजिका जयश्री अहिरराव, सहसंयोजिका तथा माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, मंगला कवडीवाले, माजी महापौर प्रतिभा चौधरी, बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अग्रवाल, मायादेवी परदेशी, व्यापारी महिला आघाडीच्या कीर्ती वराडे, कामगार आघाडीच्या सुनीता सोनार आदी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
रक्षाबंधन हा फक्त भाऊ बहिणींचा सण नसून तो परस्पर विश्वास, सुरक्षा आणि आदराचा उत्सव आहे, हे दाखवून देणारा आगळावेगळा उपक्रम dhule शहरात राबविण्यात आला. बंधुत्वाचे बंध, समाजरक्षकांसोबत राखी साजरी या उपक्रमाअंतर्गत श्री शिक्षण संस्थेच्या एस एम बियानी विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी police व परिवहन विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले. आपल्या सुरक्षिततेसाठी दिवसरात्र रस्त्यावर ड्युटीवर तैनात राहणाऱ्या समाजरक्षकांशी भावनिक बंध जोडण्याची ही एक अनोखी संधी ठरली. या माध्यमातून विद्यार्थिनींनी केवळ कृतज्ञता व्यक्त केली नाही, तर समाजाप्रती आपली जबाबदारी ओळखत संवेदनशीलतेचा धडा घेतला. या उपक्रमामागील उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनात सुरक्षा दलांविषयी आदरभाव निर्माण करून त्यांच्यात सामाजिक जाणीवा आणि जबाबदारीची भावना दृढ करणं, असं आयोजकांनी सांगितलं. या कार्यक्रमाला एस एम बियानी विधी महाविद्यालयाचे प्राध्यापक advocate Ashish Gangurde, advocate Hitesh Patil, advocate Bhagyashree Nagmoti, प्राध्यापिका अपर्णा पाठक, विधी महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षा अलकाताई बियानी यांनी शुभेच्छा दिल्या.
आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं रक्षाबंधनाचा सण म्हटला म्हणजे तर हा सण नुसता बहीण आणि भावापुरता मर्यादित नाही, तर हा सण उत्साहाचा, आनंदाचा आणि सुरक्षेचा आणि आदराचा सण आहे. आणि याच निमित्ताने आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालयाच्या तर्फे आम्ही एक बंधुत्वाचे बंध आणि समाजरक्षकांच्या सोबत राखी साजरी हा या ठिकाणी उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि याचं औचित्य साधून आज आम्ही शहर वाहतूक विभाग या ठिकाणी police स्टेशन या ठिकाणी जी police बांधव आपल्यासाठी अहोरात्र रात्रंदिवस आपल्या रक्षणासाठी परिवार सोडून कुठलीही जीवाची काळजी न करता ते आपलं रक्षण करत असतात, मग अशा दिवशी आजच्या दिवशी त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता जी आहे ती व्यक्त करण्यासाठी आमच्या विद्यार्थिनींनी आज उपक्रम हाती घेतलेला आहे आणि आजच्या दिवशी त्यांना राखी बांधून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केला आहे की जेणेकरून त्यांच्याबद्दलचा आदर भाव आणि कृतज्ञता व्यक्त व्हावी या निमित्ताने आणि त्याचप्रमाणे समाजाबद्दलची आपली जी जबाबदारी आहे त्याचे भान आणि त्याच पद्धतीने संवेदनशीलता त्यांना कळावी या दृष्टीनं आमच्या स्त्री शिक्षण संस्थेच्या दृष्टीनं आणि एस एम बी आणि विधी महाविद्यालयाच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. Thank you.
Mee Maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.